कांदे नवमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी आज स्पेशली कांदे नवमीनिमित्त कांदे भजे बनवले आहेत, तर त्याची रेसिपी मी तुम्हाला माझ्या शब्दात सांगते. माझ्या रचनेचं नाव आहे कांदे भजे. किलोभर घेतले बेसन, ठेसून घेतल्या मिरच्या लसण. किलोभर घेतले बेसन, ठेसून घेतल्या मिरच्या लसण. कांदा घेतला दुर्डीभर, लांब चिरला विळीवर. कांदा घेतला दुर्डीभर, लांब चिरला विळीवर. मीठ ओवा घातला मुठभर, साज हळद मिरचीचा त्यावर. मीठ ओवा घातला मुठभर, साज हळद मिरचीचा त्यावर. 2 चिमूट सोडा घातला, ओतले पाणी घोळ झाला. 2 चिमूट सोडा घातला, ओतले पाणी घोळ झाला. कोथिंबीर टाकली हिरवीगार, घोळ दिसतो सुंदर फार. कोथिंबीर टाकली हिरवीगार, घोळ दिसतो सुंदर फार. कढईला ताव आला, कढईला ताव आला, म्हणती पटपट भजे घाला. तेलावरती आले तरंगत, फुलले टुमदार संपली गंमत. तेलावरती आले तरंगत, फुलले टुमदार संपली गंमत. स्वलिखित सपना सोनी.